私たち、下の三日坂にして、実して、ありがにどんな人たちが歌われてくれ。 आजच्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेली आपण बंधू वगिनीनं काल स्वातंत्र्याचा दिवस आपण साजरा दा। केला आणि आज आघाडीच्या वतीनं उद्याची महाराष्ट्राची अशी दिशा काय राहणार आहे आणि जे काही महाराष्ट्रावर संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्राची सुटका कशी करता येईल यासंबंधीची एक दिशा महाराष्ट्राच्या खैदाफाड्या शहरामध्ये या आपले राखोर सरकार जे आहेत त्यांच्याकडे या आजच्या सोहळ्याच्या माध्यमातून पोचावी त्यासाठी आता हे आपल्या सगळ्यांचे समजेल अनेक सरकारी विचारांची वाटलं राहील आणि प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये जर परिवर्तन करायचं आहे त्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचं उत्तम मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर येईल फक्त महाराष्ट्राचा विचार हे करण्याचे दिवस आता असं मला वाटत नाही महाराष्ट्राचा विचार करावा लागेल पण अजूनही देशावरचं संकट पूर्णपणाने गेलं असा निष्कर्ष काढता येणार नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका फन मांडली संविधानाच्या संदर्भात मी जबाबदारीनं सांगतो की ज्या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात यश आलं पण याचा अर्थ संविधानावरचं जे संकट आहे ते फूर्ण गेलं असा निष्कर्ष काढण्याचे दिवस नाही आहेत आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आज देशाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये आहेत त्यांचा या सगळ्या संविधानात्मक संस्था विचारधारा आणि चतुरी यांच्या तरतुदी यांच्यासंबंधीशी नाही आज देशाच्या पार्लमेंटमध्ये बघतो की देशाचे प्रधानमंत्री या पार्लमेंटची प्रतिष्ठा किती ठेवतात राज्यसभेचे काही सदस्य या ठिकाणी व्यासपीठावर आहेत आणि ते सांगतील तुम्हाला आणि राज्यसभेचं लोकसभेचं अधिवेशन झालं या लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक दिवस सुद्धा सदनामध्ये आले त्या सज्ञाची किंमत त्याची प्रतिसा याचं महत्त्व याच्यात याच्याकडे न बघण्याची भूमिका आजची काय त्यांची आहे आणि त्याची फसिस्ती आम्ही जे लोक लोकसंख्ये किंवा राज्यसभेमध्ये आहोत त्यांना पुन्हा पुन्हा बघायला मिळते आज काही इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष देशाचे प्रधानमंत्री इन्स्टिट्युशन आहे देशाचे विरोधी पक्ष नेते हे इन्स्टिट्यूशन आहे प्रधानमंत्र्याची प्रतिसा ही देशाने ठेवली पाहिजे तसंच विरोधी पक्ष नेत्याची प्रतिसा त्याचा उल्लेख नाराबाने आपल्या वाचनात केला तीसुद्धा तितक्यात होत होती

सुषमा स्वराज्य विरोधी पक्षनेते होते आणि यात पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये सुषमाजीसुद्धा बसलेल्या होत्या याचा अर्थ व्यक्तीचा प्रश्न नाही या संस्थांची होती ही इन्स्टिट्यूशन आहे लोकशाहीची इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्या असते आणि त्यामुळे त्यांच्याकडून खडगे किंवा राहुल गांधी यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यचिंती ते विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्ता स्थानी वर्ष आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे महाराष्ट्र चा सरकारच्या संबंधीची निवडणूक आज आता दोन महिन्यात आपण जाणार आहोत मग अशी कोणतं सांगितलं तीन महिने तीन महिने खरं नाही आपल्याला त्याहीपेक्षा कमी दिवस आहेत आणि या कमी दिवसामध्ये या तिन्ही पक्षांनी आणि आपल्या मित्र मित्र पक्षांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या जाऊन त्यांच्या जागृती निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये रुजला होईल महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलण्याच्या गत्यंतर नाही एक कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदलणं चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता कार्य ती सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात अनेक उदाहरणं सांगता येतील मी बाळासाहेब थोरात असतील जयांच्या फाशी असतील किंवा शिवसेनेचे विधानसभेचे नेते असतील त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एक दोष करून फार चांगली केली आजच्या सरकारने एक नवीन कायदा महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि तो कायद्याचं नाव जनसुरक्षा कायदा तो कायदा विधिमंडळामध्ये इंट्रोड्यूस केला आमच्या सगळ्या या नेत्यांनी मुख्यमंत्री आणि सभाध्यक्ष यांच्याकडे आग्रह केला की हा कायदा आत्ता थांबवून घ्यावा आपल्या लोकांच्या जागृतीमुळं तो कायदा आत्ता थांबला आहे काय कायदा कायदा असा आहे की त्या कायद्याने तुम्ही एकट्याने रस्त्यावर कुठेही निदर्शनं करायचं ठरवलं तर तुम्हाला अटक करून पाच ते सात वर्ष तुम्हीला ठेवण्याचा अधिकार आहे साधारण निदर्शन केले ते एक माणूस असो दहा माणूस असो पंचवीस लोक असो त्यांनी निदर्शनं केली तरी हा निकाल त्याची तरतूद आजच्या या कायद्यामध्ये केलेली आणि अशा अनेक तरतुदी की त्या तरतुदीमध्ये मूलभूत अधिकार हा उद्ध्वस्त करण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली होती विरोधी पक्ष जागरूक होता आणि सभापतीने अध्यक्षाने त्यांचं म्हणणं हा ऐकलं आणि तात्पुरता हा कायदा सध्या थांबवलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी सत्यचा गैरवापर हे सूत्र आजच्या भाजपच्या राज्यकर्त्यांचं आहे आणि यापासून महाराष्ट्राची सूचना करून घेणं हेच एक महत्त्वाचं काम एक आव्हान असल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो निवडणुकीला सामोरं जायचं आहे ते एकजुटीने यश मिळायचं सरकार बनवायचं आहे आम्ही तुम्हाला एक, एक खाते देऊ शकतो ते आम्ही तिघेल ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील डावे आणि उजवे कम्युनिस्ट पार्टीचे असतील भारतीय शेतकरी काँग्रेस पक्ष समाजवादी पक्ष याच्यात सरकारी असतील या सगळ्यांना सन्मानानं बरोबर घेऊन एक सामुदायिक चित्र महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ठेवू निवडणुकीला एका विचाराने जाऊ आणि जो जो उमेदवार असेल आघाडीचा तो यशस्वी करण्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांच्याकडून प्रयत्न केले जातील त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला सगळ्यांचा हातभार हवा आहे एवढंच या ठिकाणी सांगतो जे सोळा टक्के आपलं आहे फक्त की एकजूट आणि त्यासाठी फर्यंत करत करण्याची तयारी तुम्ही तेव्हा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि अफर सगळ्यांची धन्यवाद